का हिंदू देवदेवता यांचा जर कुणी अपमान केला, अवमान जर केला तर त्याला कठोराच्या कठोर त्या ठिकाणी शिक्षा व्हावी.
मला कसं केलं?
अभंगाचा चुकीचा अर्थ काढून जर कुणी अभंगाचा अवमान करीत असतील तर त्यावरती कठोराच्या कठोर कार्यवाही त्या ठिकाणी घ्यावी. का गोहत्या करणाऱ्यावरती कठोर कार्यवाही त्या ठिकाणी झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपण पंढरीचे आणि म्हणून त्या ठिकाणी सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वारकऱ्यांचं मोठं एक अधिवेशन त्या ठिकाणी झालं.
काय अडचण नाही, तुम्ही गेला ते चालेल.
आमच्या गोदाधाम सरला बेटाचे महंत हरिभक्त परायण रामगिरीजी महाराजांच्या नेतृत्वाखाली जेव्हा ते अधिवेशन झालं तेव्हा त्या अधिवेशनामध्ये, त्या शिबिरामध्ये प्रामुख्याने त्या ठिकाणी काही मुद्दे हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये मांडण्यात आले.
ए, लवकर आलोय मी.
मी गृह विभागाला विनंती करणार आहे, काही अध्यक्षामध्ये यामध्ये अध्यक्षाने पहिला या ठिकाणी विषय घेतला का हिंदू देवदेवता यांचा जर कुणी अपमान केला, अवमान जर केला तर त्याला कठोराच्या कठोर त्या ठिकाणी शिक्षा व्हावी.
शेवट दिवस आहे. मला कसं केलं?
हा पहिला विषय हरिभक्त परायण रामगिरीजी महाराजांच्या नेतृत्वाखाली त्या महाशिबिरामध्ये त्या ठिकाणी घेण्यात आला.
हो हो
अध्यक्ष महोदय, या वारकऱ्यांच्या शिबिरामध्ये दुसरा निर्णय घेतला का गोहत्या करणाऱ्यावरती कठोर कार्यवाही त्या ठिकाणी झाली पाहिजे.
हो हो हीच दिली ना? ठीक आहे.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय.